शुभमंगल बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने गुणवंत विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक व उत्कृष्ट उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सन्मानार्थी सत्कार सोहळा संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजता धुळे शहरातील सिंपी भवन या ठिकाणी येथील सभागृहात शुभमंगल बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आज विद्यार्थी गुणगौरव, ज्येष्ठ नागरिक सन्मान सत्कार व उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सर्व सन्मानार्थींचा सन्मान सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळेस या ठिकाणी दहावी, बारावी पदवीधर, उच्च पदस्थ बांधवांचा समाज, ठाकूर समाज बांधवांचा या ठिकाणी भव्य असा सत्कार पार पडला. तर आपल्या समाजासाठी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या सर्व समाज बांधवांना या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक यांचा देखील सन्मान सत्कार या ठिकाणी शुभमंगल बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने करण्यात आला. तर या प्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष डी झेड ठाकूर, उपाध्यक्ष सोमनाथ बागुल, सचिव इंजिनियर मुकेश ठाकूर, समाज बांधव नेते जितेंद्र ठाकूर, शिंदे सर आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी सदर हा कार्यक्रम पार पडला. तर या प्रसंगी सदरचे हे चौथे वर्ष असून गेल्या चार वर्षापासून शुभमंगल बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून समाज बांधव, ठाकूर समाज बांधवांच्या मुला मुलींना, विद्यार्थिनींना या ठिकाणी प्रोत्साहन देण्याचे कार्य, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उदात्त हेतूने सन्मान सत्कार कार्यक्रम पार पडत आहे. त्याचबरोबर समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून समाजहित उपक्रम डोळ्यासमोर ठेवत समाजातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाज बांधवांना देखील प्रोत्साहन देण्याचे कार्य या शुभमंगल बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. तर येत्या काळात लवकरच समाजासाठी समाज भवन, समाजाची स्वतःची स्वमालकीची इमारत व्हावी या उद्देशाने हा मानस डोळ्यासमोर ठेवत शुभमंगल बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून लवकरच आपण प्रयत्नशील राहू व यासाठी सर्व समाज बांधवांनी सहकार्य करावे असे देखील आवाहन या ठिकाणी करण्यात आले. सदर संस्थेची स्थापना दोन हजार एकोणीस मध्ये करण्यात आली. तर गेल्या चार वर्षापासून समाजहित उपक्रम राबविण्यात येत आहे. यासाठी सर्व शुभमंगल बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी, समाज बांधव यांचे मोलाचे असे सहकार्य लाभत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, त्याचबरोबर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुंदर कार्यक्रम झाला हा. तर हा कार्यक्रम वृद्ध महिलांसाठी शिक्षणामध्ये त्यांचाही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पारितोषिक मिळालेले होता. अगदी मुलांपासून हा कार्यक्रम झाला आणि सगळ्यांना एक सन्मान म्हणून त्यांनी इथं बोलवलं, त्याची मी आभार मानते. आणि असंच तुमचा आशीर्वाद आमच्याशी राहू द्या आणि असंच आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कामगिरी करू असं मी माझं मनोगत म्हणते. कारण आता एक उणीव भासते मला, माझे सासरे स्वर्गीयवासी तुकाराम आमदार ठाकूर आज आमचे नाना राहिले असते तर फार आनंद झाला असता, पण ते नाही म्हणून थोडंसं वाईटही वाटलं, कारण त्यांनी हा कार्यक्रम बघितला असता तर फार आनंद झाला असता सर्वांना. तसंच माझ्या सासऱ्यांचे मी आभार मानते आणि एवढं दोन शब्द बोलून मी माझं भाषण संपवते.
बहुउद्देशीय संस्थेने ठाकूर समाजामध्ये एक वेगळं अस्तित्व निर्माण केलेलं आहे असं मला वाटतं. तर या सर्व कार्यक्रमासाठी जी काही शुभमंगल बहुउद्देशीय संस्थेची कार्यकारिणी आहे त्यातील सर्व सदस्य हे समाजासाठी, त्यातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी असे नवीन उपक्रम घेऊन येतात. आपल्याला बांधता आलं तर आपल्याला.
दुसऱ्या सभागृहाची गरज भासणार नाही. त्यासाठी त्यासाठी आपल्या सर्वांचे हात पुढे सरसावतील असं मला वाटतं. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
उत्कृष्टपणे कोणत्याही प्रकारची तडजोड न करता अण्णा हा कार्यक्रम घेत आहे. मी या ठिकाणी बघतोय की अण्णा तुमच्या कार्यक्रमाला आमचे दोघं पत्रकार बांधव म्हणजे शांतारामजी आहिरे आणि संतोषजी दोरकर हे पूर्ण वेळ या ठिकाणी थांबू नये. तर तुमच्याबद्दल, तुमच्या परिवार आणि तुमच्या टीममध्ये असलेल्या सगळ्या सदस्यांचा हा खरा कामाचा गौरव आहे असं मला या ठिकाणी वाटतं. नाहीतर पत्रकार मंडळी येथे फोटो काढून निघून जाते, पण मंचावर बसलेले आपले सर्व सन्माननीय मंडळी यांनी आज हा जो कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजातील जे घटक आहेत, आपली मुलं, पुढची पिढी आहे, यांचा गुणगौरव या ठिकाणी करण्याचा उद्देश आहे. पण त्यापुढे जाऊन मला असं वाटतं की यामुळे ही मुलं समाजाशी जोडली जात आहेत. समाज कुठेतरी आपल्या चांगल्या गुणांचं कौतुक करतोय, ही भावना आपल्याला सर्वांगीण विकासामध्ये फार महत्वाची असते. शेवटी कोणताही विद्यार्थी असो, कोणताही बालक असो किंवा कोणताही माणूस असो, त्याला प्रत्येकाला असं वाटतं की कोणीतरी माझी दखल घेतली पाहिजे, समाज ती दखल घेतोय, याची उणीव तुम्ही अण्णा या ठिकाणी भरून काढत आहात आणि म्हणून आपण अण्णांसाठी जोरदार या ठिकाणी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक केलं पाहिजे. ज्या वयामध्ये या ठिकाणी आता एक ज्येष्ठ नागरिक म्हणून सत्कार केला, मला फार आवडलं ती कल्पना. ऑस्ट्रेलियाला माझे एक जवळचे हा ऑस्ट्रेलियाला एक माझे जवळचे मित्र आहे, त्यांचा पूर्ण परिवार त्या ठिकाणी सेटल झाला आहे. म्हणून आमचं बोलणं होतं. त्याची आई ज्यावेळेस परत आली अंमळनेरला, तर मी त्यांना भेटायला गेलो आणि विचारलं, मावशी नेमकं काय फरक जाणवतोय तुम्हाला? ते म्हटले, ऑस्ट्रेलिया नाही, भारत सोडून सगळ्या देशांमध्ये एक मोठा विषय म्हणे, तिकडे रिटायरमेंट नावाचा प्रकारच नाही म्हणे. माणसं कोणत्याही वयात कोणतेही काम करायला सुरुवात करतात म्हणे. आणि अण्णांकडे पाहिलं असं वाटतं की तुम्ही फॉरेन कल्चरचे माणसं आहेत.
आणि अण्णांबद्दल सांगायचं तर मी निश्चितच हे म्हणेन की जसं बच्चन एक वयाने सगळ्यांपेक्षा मोठे असले तरी त्यांच्या येण्याने, त्यांच्या कार्यक्रमाच्या उपस्थितीने एक वजन प्राप्त होतं. तसं आमच्या समाजात मी तर म्हणतो, अण्णा म्हणजे आमचे अमिताभ बच्चनच आहे. त्यांच्या उत्साह, त्यांचा कामाचा जोश इतका काही असतो, जसं रणजित शिंदे सर म्हणाले की आम्हालाही म्हणजे कुठेतरी आम्ही कमी पडतोय असं वाटतंय. म्हणजे याच्यामध्ये आज सगळे काही जे विद्यार्थी ज्यांचा सत्कार झाला त्यांना खूप खूप शुभेच्छा. ज्यांचे प्रमोशन मिळाले त्यांचा सत्कार झाला, त्यांचा पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. जे वयस्कर मंडळी आहे त्यांचा सत्कार झाला, त्यांना परमेश्वर निरोगी आयुष्य देवो ही प्रार्थना.
आणि एक चांगला उपक्रम दरवर्षी न चुकता अण्णा गेल्या चार वर्षापासून घेत आहेत. अण्णांसोबत जी काही टीम आहे, सोमनाथ आप्पा असतील, वाघ सर असतील, चव्हाण साहेब असतील, आपले सूर्यवंशी राव साहेब असतील, खूप छान ती टीम राहिलेली आहे. म्हणून मी रणजित शिंदे सरांनी म्हटलं की यांना घ्या, म्हटलं नाही, आपणच त्यांच्यात जाऊ.
तो अतिशय व्यवस्थितपणाने आणि अतिशय आनंदाने, आनंदी वातावरणात पार पडला. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद. अण्णासाहेबांची तब्येत मी आता मला म्हटलं की मागच्या वर्षापेक्षा पुष्कळ बरी आणि त्यांचे सगळे कुटुंबीय आज हजर असल्यामुळे त्यांच्या उपस्थितीत मी त्यांना याबद्दलचं म्हणजे अभिनंदन करतो. अण्णाची अशीच तब्येत चांगली राहो आणि पुढच्या काळात त्यांचा आपल्याला सहवास, त्यांचं स त्यांचं कार्य याचा आपल्याला लाभ हो ही इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी ज्या सगळ्या आयोजकांनी अतिशय मेहनत करून, आपण आपण इथे आलो तास दोन तास थांबलो, पण या कार्यक्रमाच्यासाठी महिनाभर आधीपासून ज्या लोकांनी परिश्रम केले आणि जे इथे समोरच्या बाजूला म्हणजे व्यासपीठावर नाही आहेत, ते मागे आहेत, त्या सगळ्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्मरण करून त्यांचंही अभिनंदन करतो. या ठिकाणी तरुण नव्या पिढीचा सत्कार अण्णांनी केला आणि ज्येष्ठांचाही सत्कार केला. नवीन पिढी जी आहे ते ज्यांनी शिक्षणामध्ये काम केलं, शिक्षणामध्ये काही चांगलं नाव मिळवलं, ज्यांनी खेळामध्ये नाव मिळवलं, ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपली चमक दाखवली, त्यांचं या ठिकाणी प्रोत्साहन प्रोत्साहन देऊन आपण या ठिकाणी सत्कार केलेला आहे. त्यांच्यावरती जबाबदारी फार आहे. ज्येष्ठांची जबाबदारी त्या मानाने काही, कारण त्यांनी पुष्कळ केलेलं आहे आणि त्याबद्दल आपण कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त केली. पण तरुण पिढीला हे प्रोत्साहन असं मिळणं हे फार महत्त्वाचं असतं. मागच्या वेळेला डॉक्टर साहेबांनी एक उदाहरण सांगितलं, छोटंसं एक प्रोत्साहन जरी दिलं तरी त्याचा फार आपल्याला पुढच्या जीवनामध्ये लाभ होतो. तेव्हा असं आपल्याकडनं प्रोत्साहन मिळालं, या सगळ्या कामात आमच्या सगळ्यांचाही हातभार लागला, याबद्दल मी स्वतःला धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी मला या ठिकाणी बोलण्यास.
सगळ्यात विशेष म्हणजे मी प्रत्येक वर्षापासून पाहतोय, दिवसेंदिवस यात प्रगती होत आहे आणि याचे सगळे श्रेय जाते ते अण्णांच्या अध्यक्षपदाला. अध्यक्ष कसा असावा याबद्दल अण्णांनी एक आदर्श घालून दिला. अण्णांच्या पहिले म्हणजे चाळीस वर्षापासून मी अण्णांना बघतो, एक शिस्तप्रिय अधिकारी म्हणून त्यांनी एक नाव कमवलं आहे आपल्या करिअरमध्ये. असे अण्णा स्वतःही प्रांताधिकारी, मुख्य अधिकारी होते, नंतर प्रांताधिकारी होते. ते कर्तव्य तत्पर असल्यामुळे, प्रामाणिक असल्यामुळे रिटायरमेंट त्यांनी समाजाबद्दल जे कार्य केलं याबद्दल त्यांनी खरंच कौतुक करावं आणि आपल्या प्रत्येकाला प्रेरणा देणारी व्यक्ती समोर असले पाहिजे. त्यांची प्रेरणा घेऊन आपल्याला पुढे आणि आपण कार्य करतो. तसेच अण्णांनी आमच्यावर विश्वास टाकला. त्यांनी सोमनाथ रावल मुकेश ठाकूर साहेब, रवींद्र आबा आणि मलाही त्यांनी या संस्थेशी जॉईन करून घेतल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि.
तर सर्वप्रथम मी आता या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपले जे ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळी आहे समाजाची, त्यांचं या वयामध्ये कोणी त्र्याण्णव वर्षाचे आहे, ते बाबा माझ्यासमोर चालत आले, त्यांचा मुलगा मागे चालत होता आणि ते पुढे चालत होते, जिनेला असे चढत होते आपले बागुल बाबा. तर अशा लोकांचा सत्कार केल्याने या पिढीला वाटतं की आपणही त्र्याण्णव वर्षापर्यंत पोहोचलं पाहिजे, जेणेकरून आज आपल्या आज जो सत्कार होतोय तो त्यावेळेस पण झाला पाहिजे. पण त्यावेळेस विजय अण्णा तुम्ही असले पाहिजे आणि तुम्ही असणार, कारण की या एकोणनव्वे वर्षामध्ये अण्णासाहेब सहा महिन्यापूर्वीच काकूंचं निधन झालं. एखादी व्यक्ती आपल्या घरातलं गेले की आपण एक दोन वर्ष त्याच्यामध्येच गुंतलेलो असतो, त्या दुःखातच असतो. परंतु अण्णांनी दुःखाला दुःखाला महत्त्व न देता आपल्या समाजाला महत्त्व दिलं, ही त्यांच्या या वयामध्ये जमेची बाजू. आणि त्याच्यामुळे अण्णासाहेबांचा फोन आला म्हणजे आमच्यासारख्या युवकांना वाटतंय की यावंच लागेल. सर्वप्रथम अण्णासाहेब, मी तीन कार्यक्रमाला दांडी मारली, त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांची माफी मागतो. काही कारणास्तव उपस्थित राहता येत नाही, संजय चव्हाणांना उपस्थित राहता आलं नाही, तसं मलाही राहता आलं नाही. आणि निश्चितच समाजाच्या बांधवांना भेटण्याची ही एक संधी असते आणि समाजाची कोण कोण मुलं चांगले करिअर करताय, काय करताय याच्यातून माहिती मिळते. आणि नाही तर अन्यथा व्हॉट्सअपवर वगैरे माहिती मिळते, परंतु आपण सगळेच बघतो असं काही नाही. तर या माध्यमातून आपण सगळे आज विद्यार्थी सगळे हिरेचं आज इथे तुम्ही सत्कार केला. आणि मी ज्येष्ठ नागरिकांना तर काही सल्ला देणार नाही, कारण की त्यांची उपस्थिती जिथलं आपल्याला मार्गदर्शन आहे. पण आजची जी युवा पिढी आहे त्या युवा पिढीने खूप या कार्यक्रमातून शिकण्यासारखं आहे. या कार्यक्रमातून सर्वात मोठं शिकण्यासारखं आहे की एकोणनव्वद वर्षाचा योद्धा आज बी तुमच्यासाठी कार्यक्रम करतोय आणि त्याच्यामुळे त्यांची सामाजिक बांधिलकी. बरं, असंही नाही की ते काही सर्वसामान्य एक होते, एक कलेक्टर लेवलचे व्यक्ती जेव्हा या समाजासाठी काम करतो त्यामुळे आपल्याला आपल्यावर एक जबाबदारीचं भान निर्माण होतं की हे व्यक्ती इतकं काम करतात, आपल्यालाही त्यांचा जो कार्य ते कार्य करतात ते पुढे न्यावं लागेल. आणि त्याच्यामुळे युवा पिढीला आज सगळ्यात महत्त्वाची या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रबोधन मिळण्याची गरज आहे. आजची युवा पिढीलाच खरं गरज आहे, कारण की आज मुलं पण ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही, काय ऐकत नाही. आणि त्याच्यामुळे युवा पिढी आज कुठेतरी भरकटलेल्या अवस्थेत आहे. मगाशी वक्त्यांनी पण सांगितलं की विवाहाच्या संदर्भात बोलले, सगळ्या गोष्टी बोलले. बरेचसे लोक असे आहेत की विवाह जमवून घेतात, आपल्या आपल्या चार खोलीमध्ये जमवून घेतात, कोणाला माहीत पण नाही किती ठरलं आणि काय ठरलं. आणि जेव्हा त्यांचे डिस्प्यूट होतात तेव्हा आमच्याकडे येतात. मग अशा वेळेस आम्ही बी काय बोलणार, त्याने काय दिलं, तो म्हणतो तीस तोळ दिलं आणि हा म्हणतो मला.
आणि आमचे अध्यक्ष विजय ठाकूर पुन्हा यांच्या वतीने मी आपल्या सर्व समाज बांधवांचे पुरस्कार प्राप्त सर्वांचे अभिनंदन, सर्वांचे धन्यवाद. आणि आम्ही पुन्हा तेच आवाहन करतो की आपल्या समाजासाठी आपल्याला एक समाज भवन धुळ्यामध्ये उभारायचं आहे, त्याकरता सर्वांनी सरळ हाताने मदत करावी. मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार. आमचे शुभमंगल बहुउद्देशीय संस्था अनुसूचित ठाकूर जमातीची संस्था आहे, ज्यातर्फे आम्ही आमच्या समाजात जे दहावी, बारावी, पदवीधर व ज्यांनी उत्कृष्ट कार्य केले आहे समाजात आणि ज्या उच्चपदस्थ समाज बांधवांचा आम्ही दरवर्षी सत्कारचा कार्यक्रम आयोजित करत असतो. या कार्यक्रमाचे आमचे हे चौथं वर्ष आहे. चतुर्थ वर्षानिमित्त आम्ही हा सत्तावीस जुलै रोजी आज कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्यात प्रथम मात्र आम्ही सौ सुमनताई दंगल ठाकूर यांचं दहावीचे जे गुणवंत विद्यार्थी आहे त्यांचा सत्कार करणार आहोत. नंतर श्री जसोदाबाई छे ठाकूर यांच्याबरोबर उच्च माध्यमिक विद्यार्थ्यांनी जे प्रावीण्य साध प्राप्त केले त्यांचा सत्कार करणार आहोत. त्यात दासभाऊ मास ठाकूर यांच्यातर्फे शालांत माध्यमिक परीक्षेचे उत्तीर्ण उच्च गुणांनी उत्तीर्ण झाले त्या विद्यार्थ्यांचा सत्कार करणार. नंतर सौ काही सौ उषाताई भालचंद्र ठाकूर यांच्या नावाअंतर्गत आम्ही जे पदवीधर आहेत त्या पदवीधर विद्यार्थ्यांचा सत्कार करणार आहोत. आणि यावर्षी आम्ही सुमन दंगल ठाकूर या नावाने जे आमच्या समाजाचे ज्येष्ठ नागरिक आहेत ऐंशी वर्षाच्या वरचे, त्यांचाही आम्ही बुवा समाजात त्यांनी ऐंशी वर्ष कुटुंबाचा सांभाळ करून यशस्वीरित्या ऐंशी वर्ष गाठले म्हणून त्यांचा देखील आम्ही सत्कार करणार आहोत. अशा अशा आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम करतो. यावर्षी आमचे चौथं वर्ष समाज बांधवांचा यशस्वीपणे आम्हाला सहकार्य लाभल्यामुळे यशस्वीपणे चौथं वर्ष आम्ही साजरा करत आहोत.
समाज तो <clears throat> समाजात ज्यांनी उत्कृष्ट काम केलं तर श्रीयुत कैलासवासी दंगल उत्तमराव वाघ पैलवान यांच्या स्मरणार्थ तो पुरस्कार सर्वांना दिला जाणार. पंधरा पंधरा जे सन्मानार्थी आहेत तिथे.